सिंहगड रोडवरील महाराष्ट्रीयन सुवर्ण पेढी वैष्णवी ज्वेलर्स, माणिक बागेतील दागिन्यांचे विश्वासार्ह ठिकाण.
अनेक वर्षांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास असलेले वैष्णवी ज्वेलर्स.
हे माणिक बागेतील सोन्या चांदीच्या दागिन्यांचे एकमेव ठिकाण.
येथे मिळतात विविध प्रकारचे पारंपरिक व आधुनिक सोन्याचे दागिने, शुद्ध आणि दर्जेदार चांदीचे दागिने, ग्राहकांच्या आवडीनुसार खास ऑर्डरनुसार दागिने तयार करून देण्याची सोय.
विश्वास, गुणवत्ता आणि परंपरा यांचा संगम म्हणजेच वैष्णवी ज्वेलर्स.
आमचा पत्ता वैष्णवी ज्वेलर्स, माणिक बाग, सिंहगड रोड, पुणे.
संपर्क बाळासाहेब पुकळे पाटील, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास चोवीस सदुसष्ट झिरो सात.
आपणा सर्वांना आज पंधरा ऑगस्टच्या दिनाच्या निमित्ताने भारताचा हा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन, त्या निमित्ताने आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो व या ठिकाणी महारक्तदान शिबिर व स्पर्धा पर-, परीक्षा पूर्वतयारी या संबंधाने या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. फलटण तालुका सहयोग फाउंडेशनच्या माध्यमातून हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे र-, महारक्तदान शिबिर या ठिकाणी जे आयोजित केले, आतापर्यंत जवळपास नव्वदच्या आसपास या ठिकाणी रक्तदान करणाऱ्यांची संख्या त्या ठिकाणी झालेली आहे आणि मला वाटतं दिवसभरामध्ये जवळपास एक हजारापर्यंत निश्चितपणे त्या ठिकाणी रक्तदान करणाऱ्यांची संख्या जाईल. आणि ह्याचा उपयोग आपणा सर्वांनाच कल्पना आहे की सातत्याने रक्तदान करणाऱ्यांचं रक्त हे लागतच असतं, विविध शस्त्रक्रियेमध्ये लागतं, दुर्दैवाने काही अपघात झाला त्या ठिकाणी लागतं आणि सध्याच्या काळामध्ये ह्याची फार मोठी गरज लक्षात घेऊन सहयोग फाउंडेशननी जे महारक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे ते अत्यंत अभिनंदनास्पद आणि कौतुकनीय आहे. आणि त्याचबरोबर स्पर्धा परीक्षा व पूर्वतयारी सरावाचा सुद्धा त्यांनी या ठिकाणी विषय घेतलाय, जो सुद्धा आपल्या भागातील मुला मुलींसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. मी सहयोग फाउंडेशनच्या या अत्यंत उत्तम कार्यक्रमाला, स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने घेतलेल्या उत्तम कार्यक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदनही करतो आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो.
निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल फलटणमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर एन ए दोन आणि चार गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. फलटण नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि फलटण नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.
फलटणमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, फलटण खुंटे रोड, फलटण. संपर्क मोबाईल
नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.